हॅलो फ्रेंड, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं माझ्या आत्ताच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर अ, बघू शकताय मी ड्युटीहून घरी चालले रूमला. तर अ, माझी तब्येत आजकाल मला साथ देई नाही, त्यामुळं माझे व्हिडिओ येत नाहीत. खूप त्रास होतोय मला. माझे डोळेच गेलेत, माझ्या डोळ्यामध्ये खूप त्रास आहे. व्हिडिओ बनवू वाटानात, व्हिडिओ ना बघू वाटानात आणि इंटरेस्टच राहिला नाही काहीच. एक दिवशी छातीत दुखायला म्हणून हॉस्पिटलला गेले, काल डोळे दुखायले म्हणून हॉस्पिटलला गेले. त्या दिवशी पैसे गेले पाच सहाशे रुपये काल गेले. ते बी त्या अं, काही शंकर दादानी आणि त्या गणेश दादानी मला मदत केली ती. फ्रेंड गुड इव्हनिंग, स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. तर मी आता ॲक्च्युली ड्युटीवर आहे आणि बघू शकता इथं कोण आलेलं आहे. तर हे सर आहेत. अं, ह्यांनी अं, म्हणजे तेवढं गेट उघडा ना दोन मिनिटं. अं, ह्यांनी आता स्टार्ट केलेला आहे व्हिडिओ बनवायला आणि अचानक म्हणजे तुम्हाला सर कुठली माहिती पाहिजे होती
हिंदी हिंदी
जी? आपको कौन सी जानकारी चाहिए आपकी चॅनल के लिए?
चैनल के लिए actually I am I wanted to invite you for a podcast. मैं आपको पॉडकास्ट के लिए एक्चुअली इनवाइट करना चाहता हूँ, एक शॉर्ट इंटरव्यू.
हाँ हाँ
तो वही पॉडकास्ट के लिए मैं इनवाइट करना चाहता
होय. तो म्हणजे हे सर यूट्यूबर्स आहेत, त्यांचं एक प्रोफेशनल कंटेंट आहे. तर त्याच्यासाठी एक त्यांना छोटासा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे आणि अचानक आज ते माझ्याकडे आलेत आणि त्यांचं पण यूट्यूब काय एवढं मोठं नाही, खूप छोटं आहे आणि त्यांना मोठं करायचं आहे. तर त्यांना म्हणजे आप माझ्यासारख्या तुमच्यासारख्या लोकांची खूप सपोर्टची गरज आहे. ते सर चांगले आहेत आणि त्यांची लँग्वेज बघा, हिंदी आणि पूर्ण इंग्लिश आहेत. आता ते काय बोलले ते मला नाही समजलं, पण अं, मी मराठीमध्ये तुम्हाला सांगते. मला जितकं म्हणजे सम सांगता येते तेवढं मी तुम्हाला सांगते आणि अं, मी त्यांचा छोटासा इंटरव्ह्यू देणार पण आहे. सर, कशा पद्धतीत इंटरव्ह्यू मला तुम्ही द्यायला लावणार? मतलब म- आप अ, किस चीज के बारे में अ, हमसे जानकारी लेना चाहते हैं इंटरव्ह्यू में?
हूँ. मैं इंटरव्यू में आपसे एक्चुअली पूछने वाला हूँ कि जैसे कि आपके ब्लॉगिंग के बारे में, यूट्यूब के बारे में, आपके करियर के बारे में, आपके लाइफ के बारे में, आपके फैमिली के बारे में, आप क्या करते हो, आपका एम्बिशन क्या है, फ्यूचर क्या है, पास्ट क्या है, एवरीथिंग, एक शॉर्ट स्टोरी कि अगर आपको कोई अगर व्यूअर देखता है तो वो आपको एज ए होल पर्सन जान पाए कि आप क्या करते हो, कितना करते हो, ऐसा कुछ लाइफ स्टोरी एक्चुअली.
हाँ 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 हम्म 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 हाँ हम्म हाँ हाँ हाँ, मतलब मेरी लाइफ स्टोरी जानना चाहते हैं ये और मतलब ये इंटरव्यू लेते हैं कि जो मेरे और मैं भी अ, बताना चाहती हूँ कि मेरे लाइफ में क्या चलता है, मैं क्या करती हूँ, अ, कैसे कैसे चलता है. मैं भी छोटी मोटी यूट्यूबर्स हूँ, तो मैं भी मैं खुद का कंटेंट कैसे करती हूँ, कैसे कैसे फेस करती हूँ, ये सब कुछ मैं इनको बताने वाली हूँ. तो वही इंटरव्यू के लिए आए. तो मुझे नहीं लगता कि मैं कुछ गलत कर रही हूँ इनको बता के. म्हणजे मला वाटत नाही मी काय चुकीचं करते म्हणून, कारण त्यांना कुठेतरी सपोर्टची गरज आहे. तो कॉन्टेंटचं कंटेंट आहे त्यांचा आणि मला काही सांगायला प्रॉब्लेम नाही, हरकत नाही की आपण काय करतो किंवा आपल्या आपल्यासोबत सध्या काय होतंय ते सांगायला मला काही हरकत नाही असं वाटतंय. तर चला आपण थोड्या वेळात एक झलक बघूया सरांसोबत काय काय इंटरव्ह्यूमध्ये आम्ही सांगणार आहे मी आणि बोलणार आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करा, व्हिडिओ न पळवता व्हिडिओ बघा आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. सर, आपके चैनल का नाम क्या है?
The Cray Show, the Cray Show.
The the Cray Show.
हाँ।
ये कौन सा नाम है, कैसा नाम है ये, किस तरीके का नाम रखा है आपने?
<laughs> ये नाम एक्चुअली मेरा नाम जो है वो चंदन रे है, तो चंदन का सी, रे का आर ए वाई, तो क्रे हो गया, शो मतलब शो, तो क्रे शो.
हाँ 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 क्रे शो.
हाँ, तो वो क्रे शो है, तो इसमें मैं पॉडकास्ट करता हूँ।
हाँ
अ, जो भी लोग हैं हमारे आसपास में जो अपने लाइफ में कुछ तो कर रहे हैं, बेहतर ही कर रहे हैं।
हाँ हाँ हाँ
जैसे आपसे मैंने अचानक मिला अभी, तो मुझे पता चला कि आप यूट्यूब और इंस्टाग्राम पे भी आपका more than two lakhs followers हैं।
हाँ हाँ
तो मुझे लगता है कि हम लोग सबके लाइफ में कुछ ना कुछ चलता रहता है जिसके बारे में दुनिया अवेयर नहीं है।
हाँ
जैसे कि मैं आपको नहीं जान रहा था, अभी आपके बारे में पता चला।
हाँ हाँ हाँ
तो ऐसे ही मैं चाह रहा हूँ कि जो भी हमारे आसपास में लोग हैं जो बहुत अच्छा कर रहे हैं अपने लाइफ में, उनसे मैं बातें करूँ और उनका जो स्टोरी है वो लोगों के सामने रखूँ, ताकि लोग उसको बेहतर तरीके से जान पाएँ।
हम्म हम्म हाँ हाँ
तो।
फ्रेंड हॅलो, तर कसं काय चाललंय तुमचं? आता वाजले दुपारचे बारा, आम्ही आहोत ड्युटीवर.
आणि म्हणजे नको ते बघा.
बघा, माझा बारका भाऊ आहे शैलेश, हा कसं तोंड लपवतं, लय लाजते. लाज बाबा लाज. नाही नाही दाखवत नाही मी तुला व्हिडिओमध्ये, व्हिडिओमध्ये दाखवायचं आणि त्याला लाज वाटती म्हणे. तर पाऊस खूप चालू आहे, आम्ही कॅबिनमध्ये बसलो आणि पुण्याला खूप पाऊस पडतोय. <clears throat> तुमच्या इकडे पाऊस आहे का नाही कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, दोन चार दिवस झाले वेळ नाही, बरेच दिवस झाले जसं पुण्यात आले तसं माझे व्हिडिओ येईना झालेत. सॉरी यार, मला वेळच भेटना झालाय. नोकरी करायला अडकून पडले, खूप बेजारी होईल. पुण्यात राहायचं एवढं सोपं नाही. चलत यायचं चलत जायचं, नुसते पायाचे तुकडे पडायले. लांबच्या लांब रूम आहे, पेमेंट एवढं एवढंसं, त्याच्यात घर भाडं भरायचं, त्यात खायचं प्यायचं, त्यातच सगळं करायचं. भागाना झालंय माझं इथं. मी मला वाटत नाही मी पुण्यात राहावं म्हणून, काहीतरी गावाकडंच जाऊन माझं आहे पुढं टॉपिक चालवा असं वाटायला लागलंय मला. आहे बसून आहे पण काय उपयोग आहे, जर सगळं मागचं पुढचं सपाटच होत असलं तर काय उपयोग आहे काम करून असं वाटायला. आणि प्लस व्हिडिओ बनवाय बी टाइम भेट नाही. व्हिडिओचे दहा पाच रुपये येतात मला अडीअडचणीला, ते
हम्म.
काय
टोपी डोक्यावर घालायची.
तर मला वेळ पण भेट नाही काढायला. काल एक तुम्ही आता बघितलेला पहिल्यांदा व्हिडिओ, तो माणूस आला होता, तो पण युट्यूबर आहे आणि त्याला पण व्हिडिओ बनवायचा नाद आहे. तर चांगला माणूस आहे, शिकलेला सवरलेला. तर काही लोक म्हणते सोशल मीडिया सोडून दे, बंद कर, नोकरीच कर, ह्याच्यात काही पडलं नाही. पण मला एक मोठा प्रश्न पडलाय की तो माणूस जो माझ्याकडे आला होता त्याला बघा सत्तर ऐंशी हजार पगार आहे आणि तो सॉफ्टवेअर मॅनेजर आहे. तर तो माणूस इंजिनियर, नाही सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, सॉरी इंजिनियर असताना त्याला यूट्यूबर का म्हणायचं? सॉफ्टवेअर इंजिनियर काय असते मला माहीत नाही, पण तो इंजिनियर आहे, सॉफ्टवेअर इंजिनियर. तर त्याला सत्तर ऐंशी हजार पेमेंट आहे. तर तो वन बी एच के फ्लॅटमध्ये राहतो भाड्याने, एवढं पेमेंटचं काम करतो तो, तरी पण त्याला यूट्यूबर बनायची इच्छा आहे. इंग्लिश बोलतो पूर्ण, खूप काही शिक्षण झालेलं वाटतं त्याचं आणि तो शिकलेला माणूस आहे. मग मला हा प्रश्न पडला की तुम्हाला एवढं पेमेंट असताना तुम्ही का ह्याच्या नादी लागला? तर ते म्हणला मैं किसी का गुलाम बन के नहीं जीना चाहता, मैं खुद क्या म्हणजे खुद अब जसं की मी इथे नोकरी करते आणि आम्हाला कोणी म्हणणार, सुपरवायझर बोलणार. काल व्हिडिओ काढताना सुपरवायझर म्हणला बंद करा नाही तर ग्रुपला टाकेन वगैरे वगैरे, धमक्या दिल्या, खालीवरी बोलणं, तोडून बोलणं, फाईन मारणं, सारखं उशीर झाला की बोलणं, उशीर झाला की घरी बसवणं, खूप काही असे प्रश्न आहेत बाहेरची नोकरी कराय. आता जे डॉक्टर, इंजिनियर, कुठलीही क्षेत्रातली नोकरी असू द्या सरकारी, त्यांना सध्या खूप प्रॉब्लेम आहे. स्वतःकडे वेळ देता येत नाही, स्वतः म्हणे तसं जगता येत नाही, त्यांना बंधनातच गुंतून राहावं लागते. माणूस म्हणतोय नोकरी करा नोकरी, पण नोकरी करताना नोकरीचे रूल सगळे फॉलो करावं लागते, तेव्हाच नोकरी आहे, नाही तर उपयोगच नाही. रात्री झोप आली नाही मला, झोप झाली नाही, उशिरा उठले, स्वयंपाक पण नाही बनवला, उशीर झाला म्हणून तशीच उठून आले. भूक लागली आणि झोप पण लागायला लागली मला ड्युटीवर. सात आठ दिवसात गावाकडे जाणार आहे पोरांना भेटायला, तर महागारी येईन का नाही त्याची गॅरंटी नाही, कारण मला परवडत नाही इथं काम. काम चांगलं आहे, सगळं चांगलं आहे, पण परवडतच नाही. भाडं तोडं खूप काही म्हणजे झेलायची अवघड आहे, खूप काही झेलणं इथं. तर लवकरच आपलं दुसरं गाणं येणार आहे यूट्यूब चॅनेलला. चॅनेलवर कोणी नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा आणि सपोर्ट करा, होईन तेवढं लाईक शेअर नक्की करा. तर <clears throat> कसं आहे ना, दहा घंटे ड्युटी करते, इथं बसून बस, इथं इथं बी बसलं तरी असं कावळ्यासारखं लक्ष ठेवावं लागते, कोण आलं कोण गेलं, कशाला आलाय काय आलाय, त्यांच्या एंट्र्या करायच्या, त्यांची पूर्ण इन्क्वायरी करायची. नंतर एक फोन आहे, माहितीच असन जे जे लोक सिक्युरिटीमध्ये काम करतात त्यांना की एंट्री गेटवरची काय असते, त्याच्यात डिलेवरी कॅब, नंतर हे ऑदर, पाण्याचं टँकर, बरेच काही असे चार पाच ऑप्शन आहेत. त्या ऑप्शनवरती आपल्याला एंट्री करायला लागतात आणि पाच पाच दोन मिनिट सुने जात नाही तेवढे माणसं येते तिथं गेटवरती. हा गेट आहे, किती पण माणसं येणारे जाणारे, किती त्रास तकलीफ आहे इथं पण. असं नाही की बसून आहोत आणि आम्हाला काही त्रास नाही. हा एक रिक्सी काम आहे, सिक्युरिटी गार्डचं रिक्स आहे ही सगळे, डोक्याला ताण आहे मरणाचा.
त्यामुळे इथं पण जास्त काढू वाटत नाही व्हिडिओ. इथं बसल्यावर दोन चार वेळेस काढले, पण नंतर नाही काढले, कारण सुपरवायझरनं धमकी दिली की मी ग्रुपला टाकतो व्हिडिओ बनवती म्हणून.